गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध हिंदी असा भाषिक वाद पेटलेला पाहायला मिळतोय. खरं तर सुरुवातीला काही इमारतींमध्ये रहिवाशांमध्ये किरकोळ वादातून मराठी विरुद्ध हिंदी किंवा महाराष्ट्र विरुद्ध उत्तर प्रदेश किंवा गुजरात असे वाद होत होते. मात्र आता या वादाच्या ठिणगीला सरकारी धोरणामुळे आणखीनच पेट मिळाला होता. एकीकडे हिंदीची भाषा सक्ती करत असताना सामाजिक आणि राजकीय वर्तुळातून झालेला विरोध लक्षात घेता महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू व्हायच्या आदल्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय मागे घेण्याचं जाहीर केलं होतं. मात्र त्यानंतर सुद्धा राज्यामध्ये मराठीविषयी आक्रमकता पाहायला मिळतेय. अगदी 2 दिवसांपूर्वीचीच गोष्ट, मीरा भाईंदर इथे एका व्यावसायिकाला मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी मराठीच्या मुद्द्यावरून मारहाण केली होती आणि याच मुद्द्यानंतर आता मीरा भाईंदर परिसरातील व्यावसायिकांनी एकत्र येत या आक्रमकतेला विरोध म्हणून आंदोलन सुरू केलं होतं. दरम्यान हे सगळं घडत असतानाच आता मुंबईतील एका प्रसिद्ध व्यावसायिकानं थेट मनसे अध्यक्ष raj thackeray यांनाच आव्हान देत मराठी शिकणार नाही, काय करायचं ते करा असं म्हटल्याचं लक्षात येतंय. नेमकं हे प्रकरण काय, या व्यावसायिकाची पोस्ट काय होती आणि यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काय उत्तर दिलंय ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. आर्थिक बाबींवर मार्गदर्शनपर सल्ले देणारे व्यावसायिक सुशील केडिया यांनी सोशल मीडियावर केलेली एक पोस्ट सध्या व्हायरल होतीये. मुंबईसह महाराष्ट्रात मराठी बोलली पाहिजे असा आग्रह मनसेकडून केला जातोय आणि याच संदर्भात काही ठिकाणी उद्भवलेल्या स्थानिक वादांमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी ही बाब आक्रमकरित्या मांडलेली दिसून आले. प्रसंगी काही ठिकाणी मारहाणीच्या घटना सुद्धा समोर आल्यानंतर या पार्श्वभूमीवर व्यावसायिक सुशील केडिया यांनी ही पोस्ट केली आहे. सुशील केडिया यांनी लिहिलंय की, raj thackeray याची नोंद घ्या की मी मुंबईत गेल्या 30 वर्षांपासून राहतो, पण मला मराठी व्यवस्थित येत नाही. आता तुमचं या संदर्भातलं बेफाम गैरवर्तन पाहता मी हा पणच केलाय की जोपर्यंत तुमच्यासारखे लोक मराठी माणसाचे कैवारी म्हणून वावरतायत तोपर्यंत मी मराठी शिकणारच नाही. काय करायचंय बोला. दरम्यान ही पोस्ट अगदी काहीच वेळामध्ये प्रचंड व्हायरल झाली होती आणि या पोस्टवर नेटिझन्सकडून सुशील केडियांना लक्ष सुद्धा केलं जात होतं. मराठी भाषा न शिकणं हा त्यांचा अपमान नाही, पण मराठीच्या नावाखाली हलक्या दर्जाचं राजकारण आणि गुंडगिरी करणं हा त्याचा अपमान नक्कीच आहे हे निश्चित, अशी पोस्ट सुद्धा सोशल मीडियावर ट्रोल करणाऱ्या नेटिझन्सना उद्देशून सुशील केडिया यांनी केली होती. दरम्यान मनसेशी संबंधित एका युजरनं सुशील केडियांच्या पोस्टवर कमेंट करत असताना मुंबईत परप्रांतीय व्यक्तीला मराठीचा अवमान केल्याच्या आरोपाचा संदर्भ देत हिंदी भाषिकांच्या बोलण्याच्या ॲटिट्यूडबाबत भाष्य केले. इथे ॲटिट्यूडची समस्या आहे, त्या व्यक्तीनं मराठीबद्दल अपशब्द उच्चारले म्हणून त्याला मारहाण झाली. असे अनेक लोक आहेत जे प्रामाणिकपणे आणि नम्रपणे सांगतात की आम्हाला मराठी येत नाही, तुम्ही हिंदीत बोलाल का? अशा लोकांना उठसूट कुणीही मारत नाही, अशा शब्दांमध्ये या युजरने सुशील केडिया यांना सुनावलं होतं. यावरती पुन्हा उत्तर देत असताना केडिया यांनी या युजरला असं म्हटलं की गप्प बसा आणि गुंडगिरीचं समर्थन करणं थांबवा. सगळेच शांत आणि नम्रपणे बोलतात की आम्हाला मदतीची गरज आहे, तुम्ही अमुक भाषेत बोलाल का? ही गुंडगिरी सामान्य नागरिक करत नाहीत, अयशस्वी राजकारणीच करतात. त्यांना लोकांचं लक्ष स्वतःकडे वळवायचं असतं, त्यामुळे याचं समर्थन करू नका, गुंडगिरीसाठी माफी मागा किंवा तुरुंगात जा, अशा शब्दामध्ये केडियांनी या युजरला सोशल मीडियावरती ऐकवलंय. दरम्यान याच नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुंबईमध्ये माध्यमांशी संवाद साधत होते. यावेळी त्यांना केडिया यांच्या या पोस्टवरून प्रश्न केला असता मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलंय हेही आपण पाहूया.
पहिल्यांदा तर भाषेवर मारहाण करणं हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही मराठी आहोत, आम्हाला मराठीचा अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलली गेली पाहिजे हा आग्रह चुकीचा नाही. पण एखाद्या व्यावसायिकाला मराठी येत नाही म्हणून मारहाण करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. उद्या आपले अनेक मराठी भाषिक लोक वेगवेगळ्या राज्यामध्ये व्यवसाय करतात, त्यातल्या अनेकांना तिथली भाषा येत नाही, म्हणून त्यांच्याशी पण अशीच वागणूक होईल का? भारतामध्ये अशा प्रकारची वागणूक आणि गुंडशाही ही योग्य नाहीये आणि म्हणून अशा प्रकारची गुंडशाही जर केली तर त्याच्यावर योग्य कारवाई ही केलीच जाईल. व्यापाऱ्यांच्या वादाचा काय अर्थ आहे?
आता विवाद झालाय.
काय व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी व्यापार करू नये? एखादा मराठी व्यापारी हा जर आसाममध्ये जाऊन व्यापार करत असेल आणि त्याला जर आसामी भाषा शिकायला वेळ लागला तर काय त्याला आसाममधल्या लोकांनी मारायचं? त्याच्यामुळे हे योग्य नाही आहे. अशा प्रकारे वागणं योग्य नाही. खरा अभिमान असेल ना तर मराठीची सेवा करा, खरा अभिमान असेल मराठी शिकवा, खरा अभिमान असेल क्लासेस चालू करा, खरा अभिमान असेल तर लोकांना मराठी बोलायला प्रवृत्त करा आणि खरा अभिमान असेल आपल्या मुलांनाही मराठी शिकवा ना, मराठी शाळेत टाका ना. अशा शाळेत का टाकता जिथे मराठी ही तिसरी भाषा आहे? आणि महानगरपालिकेच्या अशा शाळा का सुरू करता की ज्या शाळेमध्ये स्पष्टपणे लिहिलंय मराठी तिसरी भाषा असेल? हे इकडे चालतंय आणि त्या व्यापाऱ्यांना मारताय, हे योग्य नाहीये.
महाराष्ट्रात राहूनही आम्ही मराठी शिकणार नाही, अशा व्यक्तींचं, अशा उद्योजकांचं काय करायचं मग?
असं आहे की आपण महाराष्ट्रात राहिल्यानंतर मराठी शिकावी असा आग्रह करू शकतो, पण दुराग्रह करू शकत नाही. मी उद्या तमिळनाडूमध्ये गेल्यानंतर कोणीही मला हा दुराग्रह करू शकत नाही की मी तमिळ शिकली पाहिजे. मला आवडते तमिळ भाषा, चांगली भाषा आहे, पण मला दुराग्रह नाही करू शकत कोणी. मला जर मराठीत बोलायचं तर मी मराठीत बोलीन, पण मला जर तिथे कोणी दुराग्रह करेल तर ते योग्य असेल का? आपण एका देशात राहतो, भारतात राहतो आपण. हे काही आपले बाजूचे भाषा आणि बाजूचे देश पाकिस्तान नाही आहे, बाजूचे राज्य हे पाकिस्तान नाही आहेत. एवढी संकुचित मनोवृत्ती मराठी माणूस ठेवू शकत नाही.